नमस्कार, मी प्रियंका, Shankhanaad News चॅनलच्या मराठी बातमीपत्रात आपलं स्वागत करीते. पाहुयात आजच्या काही मुख्य बातम्या. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांनी अयोध्येतील नवनिर्मित रामलला मंदिरात पोहोचून नुकतेच कृपाशीर्वाद घेतले. त्यानंतर अहिर अयोध्येत मिळालेल्या प्रसादाचे वितरण करण्यासाठी चंद्रपूर शहरातील सुदर्शन समाज वस्तीत पोहोचले. या वस्तीत असलेल्या वाल्मिकी महाराज मंदिरात त्यांनी प्रभू श्रीराम व वाल्मिकी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करत आरती प्रसादात सहभाग घेतला. सुदर्शन समाज हा राष्ट्रासाठी सतत झटणारा समाज असून अयोध्येहून आलेला प्रसाद वितरण करताना समाधान वाटल्याची प्रतिक्रिया त्यांनी याप्रसंगी दिली. अहिर यांच्या हस्ते सुदर्शन समाजातील वयोवृद्ध नागरिकांचा सन्मान देखील कार्यक्रमात करण्यात आला.
दादमल वार्डातील ज्या ठिकाणी सुदर्शन सुदर्शन समाज राहत असतो, सुदर्शन समाज म्हणजे या जिल्ह्यामध्ये शहरामध्ये स्वच्छता राखणारा समाज आहे. नगरपालिकेत अन्य भागामध्ये हे लोक परिश्रमातून या देशाला स्वच्छ ठेवतात. अशा ठिकाणी आज प्रभू रामचंद्रजीच्या अयोध्येमधून मी दर्शन घेऊन येत असताना जो प्रसाद आणला होता त्या प्रसादाचं वितरण, त्याचं पूजन इथं सुदर्शन महाराजाची इथं एक मंदिर आहे. वाल्मिकी ऋषींचा फोटो लावून आणि प्रभू रामचंद्राचं पूजन करून या ठिकाणी प्रसाद वितरणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि फार बरं वाटलं मला या ठिकाणी की आयोजकांनी या ठिकाणचे सुदर्शन समाजाचे अध्यक्ष दिलीपजी आणि ओबीसी आयोग आमच्या मोर्चाचे पदाधिकाऱ्यांनी आयोजित या कार्यक्रमामध्ये मला या ठिकाणच्या जे अनेक वर्षे सेवा देत आहेत स्वच्छतेची, अशा नागरिकांचा, महिलांचा आणि पुरुषांचा सत्कारही केला या निमित्तानं. आणि या वार्डातील प्रत्येक घराघरातून मंडळी येऊन, महिला पुरुष येऊन या कार्यक्रमात प्रभू रामचंद्राची पूजाही केली, आरती पण केली, दर्शनही घेतलं, प्रसादही घेतला. आता महाप्रसाद कार्यक्रम त्यांनी आयोजित केला आहे, तिथे ते महाआयोजित कार्यक्रमात भाग घेतील. एक उत्साहामध्ये हा कार्यक्रम घ्यायचा उद्देश असाच आहे की हा एक वर्ग असा आहे की जो स्वच्छतेकरता पूर्ण आयुष्य झेलतो आहे. त्या लोकांमध्ये जाऊन प्रभू रामचंद्राचा प्रसाद वितरण करणं हा एक राष्ट्रीय कार्यक्रम उपक्रम मला वाटतो. म्हणून आमच्या आयोजकांनी सूचना केल्याप्रमाणे मी या ठिकाणी आलो, आम्ही सगळी मंडळी आलो आणि लोकांमध्ये हा उत्सव साजरा केलेला आहे. प्रभू रामचंद्रांनी प्रार्थना करतो की हाही जो सुदर्शन समाज आहे यांच्या जीवनामध्ये भरभराट आली पाहिजे, जीवनाचा उद्धार झाला पाहिजे, आर्थिक संबंध संपन्न झाले पाहिजे आणि सर्व देशातील लोकांना प्रभू रामचंद्र आशीर्वाद देतील अशी प्रभू रामचंद्र प्रार्थना करतो. धन्यवाद.
Shankhanaad News साठी ब्युरो रिपोर्ट.
तर हे होतं आजचं बातमीपत्र. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोवर बघत राहा शंखनाद, आवाज सत्याचा. नमस्कार.
सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा eight double four triple six two five four two, seven three eight triple seven five one five seven.